नमस्कार, मी आपलं आपल्या माझ्या या amar jagtap या चॅनलवरती स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकवरती आपल्यासोबत बोलणार आहे आणि तो म्हणजे मुलांवर invest करा. जवळपास पॅरेंट्सला असं वाटतं की मुलांवरती invest करणं म्हणजे फक्त मनी, पण हो, मनी सोबतच आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या कुठल्या आहेत तर ते आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे. तर दुसरा पण जे महत्वाची गोष्ट आहे तर ते आहे तुमचा वेळ, तुमचा टाइम. तुम्ही तुमचा टाइम मुलांना द्या. दुसरी गोष्ट, तुमचं प्रेम मुलांना महत्वाचं आहे. तुमचं प्रेम तुम्ही मुलांना invest करा त्यांच्यामध्ये, तुम्हाला नक्कीच मुलांचा त्या ठिकाणी प्रगती होईल आणि तुमच्यासाठी खूप छान असेल, मुलांसाठी खूप छान असेल. आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं नॉलेज त्या ठिकाणी तुम्हाला invest करायचं आहे. तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्ही invest मुलांमध्ये केल्या तर मुलांचं भविष्य अतिशय उज्ज्वल असणार आहे, म्हणजे असणार आहे. याबद्दल मला आपल्यास शाश्वती द्यावीशी वाटते. आपण व्हिडिओ पाहिला, तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.